नमस्कार मित्रांनो, Business म्हटलं की आपल्याला प्रत्येक वेळेस motivation लागतं, कारण नवीन नवीन बिझनेसच्या कल्पना, Business आपल्याला पुढे कसा घेऊन जावा, कोणता Business करावा, त्या बिझनेससाठी कालावधी किती लागतो, त्या बिझनेससाठी भांडवल किती लागतं, या सर्व गोष्टींचा विचार करण्यासाठी आपल्याला स्वतःलाच एक ठराविक वेळ हवा असतो. आणि तो वेळ कसा मिळणार, तर ते motivation आपल्याला मिळालं पाहिजे की आपण जॉब करू शकत नाही, आपल्याला Business करायचा आहे आणि या बिझनेसच्याद्वारे आपल्याला चांगल्या प्रकारे पैसे कमवायचे आहेत. आपण जॉबद्वारे आपली स्वप्न पूर्ण नाही करू शकत, हे तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये ऐकलं असेल आणि ही खरी गोष्ट आहे. आपल्याला पैसा फक्त आपण गरजेपुरता वापरतो, आपल्या या जॉबमधून आपल्याला फक्त गरजेपुरतेच पैसे मिळत असतात आणि तीच गरज आपण नेहमी भागवत असतो. आणि जी स्वप्न आपल्याला पूर्ण करायची असतात तर ती स्वप्न कशा प्रकारे आपण पूर्ण करत असतो, तर आपण कोणतं ना कोणतं लोन घेत असतो, कर्ज घेत असतो. आणि आजकालच्या या पिढीला कर्जबाजारी बनवून टाकत असतो. आपण जर त्या वयामधील असेल तर जर आपण 50-60 या वयामधील असाल तर आपल्या पिढीला आपण कर्जबाजारी करून टाकत आहे, हे तुम्हाला लक्षात यायला हवं. आणि हेच या युवा पिढीलाही लक्षात यायला हवं, जे माझ्यासारखे आहेत आणि जे आत्ता 13-14 वर्षाचे आहेत त्यांनाही फायनान्शियल काही गोष्टी कळल्या पाहिजेत की आपल्याला कोणत्या गोष्टींकडे वळायला हवं किंवा कोणत्या गोष्टींकडे वळलं पाहिजे. आत्ताच्या युगामध्ये जो आत्ताचा कालावधी आहे, जो महागाईचा वाढता जो ठप्पा आपल्यावरती पडत चाललेला आहे, तुम्हाला माहिती नसेल, गरीब हा गरीबच होत चाललेला आहे आणि श्रीमंत हा अधिक श्रीमंत होत चाललेला आहे. तर त्यामुळे या दरीला आपल्याला निर्माण होण्यापासून, निर्माण तर झालेलीच आहे, पण आपल्याला कमी कशी करता येईल या गोष्टींचा विचार करायला हवा आणि या गोष्टीचा विचार करायलाच पाहिजे आपल्या या युवा पिढीनेही आणि येणाऱ्या पिढीनेही. मित्रांनो, कर्ज घेतलं नाही पाहिजे. कर्ज आपल्याला कर्जापासून मुक्तता हवी आहे आणि जर ती मुक्तता हवी असल्यास आपल्याला बिझनेसकडं वळायला हवं. आणि हा Business आपण कसा उभारू शकतो हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे, कारण आपल्याला नोकरी करणं ही एक सवय लागलेली आहे, हे एक आपला comfort zone झालेला आहे आणि तोच comfort zone तोडायचा कसा, तर ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत, पाहणार आहोत, ऐकणार आहोत आणि माझा अनुभव असणार आहे त्यामध्ये, त्यामुळे तुम्हाला आणखीन मजा येणार आहे ऐकायला, बोलायला आणि पाहायला. तर मित्रांनो, तुम्हाला लक्षात आलंच असेल की आज आपण कोणत्या मुद्द्यावर बोलणार आहोत आणि कोणत्या मोटिवेशनबद्दल बोलणार आहोत. मित्रांनो, comfort zone.
जेव्हा जेव्हा एखाद्या गोष्टीची तुम्हाला सवय लागून जाते ना आणि त्या सवयीमधून तुम्हाला बाहेर निघण्याची इच्छा होत नाही आहे, तेव्हा त्या गोष्टीला comfort zone म्हणतात. तिथं आपला कम्फर्ट असतो, एकदम आपण समाधानी असतो आणि तिथून पुढे आपल्याला जायची इच्छा होतच नाही. जरी परिस्थिती असेल तरी तुम्हाला तिथून बाहेर निघण्याची इच्छा होत नाही. तर हे का मित्रांनो? कारण तुम्हाला त्या गोष्टींची सवय लागलेली आहे. सातत्याने तुम्ही ती गोष्ट करत आहात जी गोष्ट तुम्हाला आवडत नाही आहे, पण तरी तुम्हाला ती गोष्ट करावी लागते. त्यामुळे तो comfort zone तुम्हाला तोडायला हवा आणि तो तोडणार तुम्ही कसा, तर त्या गोष्टी आपण करायला पाहिजेत. तर मित्रांनो, एक गोष्ट तर तुम्ही ऐकलीच असेल, हत्ती. हत्ती हा किती विशाल प्राणी आहे तुम्हाला माहीतच आहे. आणि या विशाल प्राण्याला तुम्ही कोणतीही गोष्ट द्या तो तोडू शकतो. तुम्ही दोरखंडाने बांधा, तुम्ही कशानेही जर त्याला बांधलं तरी तो तोडू शकतो. पण मित्रांनो, एका माहुताने, जो माहूत असतो हत्ती हाकणारा, तर तो माहूत काय करतो, कारण त्याला त्या हत्तीला कंट्रोल करायचं असतं, तर तो माहूत काय करतो, जेव्हा हत्ती लहान असतो, जेव्हा ते बाळ असतं, तर तेव्हाच त्याला साखळदंडाची सवय लावून ठेवलेली असते. सुरुवातपासून त्या हत्तीला, त्या हत्तीच्या पिल्लाला, त्या बाळाला साखळदंडाने बांधून ठेवलेलं असतं आणि तसंच ते हत्तीचं पिल्लू मोठं होत असतं, मोठं होत असतं. काही दिवस जातात, महिने जातात, वर्ष जातात, एक तप जातो, पण हत्ती हत्तीच असतो, तो मोठा विशाल होत जातो. आणि विशाल झाल्यानंतर तुम्हाला माहीत असेल, एक विशाल हत्ती हा काय काय करू शकतो या गोष्टीची कल्पना तुम्हाला आलीच असेल. पण मित्रांनो, जेव्हा माहूत त्याला हाकत असतो तेव्हा त्या माहुताकडं एक खंजीर असतो, खंजीर एक शिग असतो, तर त्या शिगेने कानाच्या मागं तो पिन करत असतो. आणि जेव्हा तो पिन करत असतो तेव्हा ती एक भाषा असते, माहुताची बोली भाषा असते, जी फक्त हत्तीलाच कळत असते. जेव्हा तिथं टोचतो, गळगंड म्हणतात त्याला, तर त्या टोचल्यानंतर त्याला ती गोष्ट कळते की मला आता वेदना होते, मला माहुताने काहीतरी सांगितलेलं आहे, तर ती गोष्ट मला आता करायची आहे, अशी गोष्ट असते. पण या हत्तीला ही कल्पनाच नाही आहे की मी जर हा साखळदंड तोडू शकतो तर या माहुताच्या जे टोचन होते मला सारखी सारखी त्या शिगाची, तर मी हे का सहन करतोय? पण मित्रांनो, त्या माहुतानेही शक्कल लढवलेली आहे, डोकं लढवलेलं आहे की हत्तीला हे कळूनच द्यायचं नाही, त्याला तो comfort zone द्यायचा आहे. त्याला साखळीने बांधून ठेवलं की त्याला आयतं खायला मिळतंय, आयतं राहायला मिळतंय, छत मिळतंय, कोणत्याही प्रकारचा वातावरणाचं त्याच्यावरती फरक पडणार नाही याची तो माहूत काळजी घेतोय. तर याचमुळे त्याला कल्पनाच येत नाही की माझ्यात किती शक्ती आहे, मी किती शक्तीने पुढे जाऊ शकतो आणि मी काय काय करू शकतो, हे त्या हत्तीला कळत नाही. तर मित्रांनो, असंच काहीतरी माणसांची ही गोष्ट असते. तर माणसाला काही गोष्टी कळत नाही, त्याला पिन करून द्यावं लागतं की तू हे करू शकतो आणि तू हे करू शकत नाही. तर याच गोष्टी आपल्याला थोड्या काही व्हिडिओजमध्ये बोलायच्या आहेत, तर त्याही आपण बोलूया की कसं आपण पुढे जाऊ शकतो. तुम्ही अनेक व्हिडिओज पाहिले असतील, पण जे काही बिझनेस करण्याच्या उद्देशाने ज्या गोष्टी मांडल्या जातात आणि जे मनापासून बोलल्या जातात त्याच्यामध्ये फरक आहे. बाकीचे लोक आपले बिझनेस करत आहेत, पण मी जे अनुभवलेलं आहे, मी ज्या गोष्टी केलेल्या आहेत आत्तापर्यंत, तर त्याच मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. आणि ज्या तुम्हाला आवडल्या तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि जर नाही आवडलं तर तुम्ही पुढे जाऊ शकता पाहून. तर नक्कीच हा comfort zoneचा व्हिडिओ होता. आपल्याला अनेक व्हिडिओज आणायचे आहेत पुढचे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जरूर चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या मोटिवेशनल व्हिडिओजमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.